हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आज आम्ही इतक्या दिवसांनंतर बाईक वर चाललोय.
ये बाईकची मजा आहे ना, मजा वाटते का?
हा.
<laughs> ऍक्च्युली मलाच मजा वाटते बाळा, लय दिवसांनी बाईक चालत. <laughs> तर गाईज आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे शेतकरी भाजी मंडई. आता म्हणजे स्वस्तात मस्त असतं असं म्हणतात आणि फ्रेश असतं. तर बघूया आता काय काय भेटतंय. तर गाईज आत्ता आम्ही शॉपिंग केलेली, म्हणजे शॉपिंग म्हणजे भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत. पण घेतला कोबी, ओके. तर या ठिकाणी गाईज बघू शकता लसूण आलं, पण सगळीकडे खूप महाग आहे बरं का इथे. असं वाटलं स्वस्त असेल, सगळ्याच गोष्टी महाग महाग आहेत. चला तर गाईज आता आपण चाललेलो आहे, भूक लागली आहे, आपण चाललेलो आहे फ्रूट मारायला. भूक लागली का? चल काय खायचं, काय जेवायचं ना, ठीक आहे. तर गाईज आत्ता आम्ही आलेलो आहे मांसाहारी किचनमध्ये. तर भूक लागल्यामुळे आता बघू काय इथलं जेवण, कशी टेस्ट आहे. भरपूर बघितलं होतं. अं, वरती आहे का? ओके, अच्छा इथे, हां ओके ओके. नमस्कार.
हो, माहिती आहे, माहिती आहे आपल्या.
तर गाईज बघू शकता या. तर गाईज बघा अशा पद्धतीत मांसाहारी किचनची मेनू कार्ड आहे. मेनू कार्ड म्हणजे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे कशा पद्धतीत स्टार्टर, पापलेट, वाव.
पेपर जवळ ठेव.
तर या ठिकाणी काही बघू शकता बोंबील लेमन पेपर.
कसं खायचं हे?
कसं खायचं हे बघा, असं असं काढायचं,
त्याला चाल, आता ठेव.
असं काढायचं. गरम आहे हा. खूप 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 ते मॅयोनीज आहे.
ते काय आहे?
हो,
म्हणजे ग्रीन चटणी
चटणी मेयोनीज
मावणी.
गरम आहे, हळूच हळूच.
वाव, हम्म.
ओके,
एक नंबर. मी हाताने खाऊ का?
हम्म. जवळ घे बाळा. हा.
गरम आहे, <laughs> खाओ. काही अतिशय सुंदर अशी टेस्ट आहे, खूप छान गरमागरम बोंबील लेमन पेपर.
यहाँ पर जो टाइगर है उनका प्रॉपर ध्यान रखा जाता है, उनको खाना वाना भी खिलाया जाता है। लेकिन यहाँ फिर भी बस एक बात दिमाग में मेरी जरूर खटक रही है कि इनको जो इनका जंगल है ना, जहाँ पे राजा होते हैं ना, वहाँ इनको नहीं रहने दिया जाता और नहीं रहने दिया जा सकता, क्योंकि अगर टाइगर को वहाँ छोड़ देंगे तो ये वहाँ सरवाइव नहीं कर पाए।
तर काय आत्ताच कोंबडी वडे आपले सॉरी लेमन <laughs> पेपर लेमन संपले आणि आलेले आहे आपली बांगडा थाळी. तुम्ही बघू शकता इथे रस्सा आहे, सोलकडी, हे रस्सा सारखं पोहे काय आहे सुकट माहीत नाही काय आहे, कांदा लंब, वा वा मस्त. तोड आणि खा, मस्त आहे ना. वा बघू शकता काही टप्पा दादू अरे छान झालं sir, thank you thank you sir. खूप छान, मस्त, thank you ma'am. चला अच्छा, भेटूयात पुन्हा नक्की. सर काही आप जस्ट पडलो, खूप छान जेवण झालं आणि आता निघालो आहे. आता परत आईस्क्रीम वगैरे काहीतरी चालू राहील. काय काय खायचं?
आईस्क्रीम.
अरे वा वा, चला आलो बाईकवर. तर गाईज आत्ता आलेलो आहे आम्ही कात्रजच्या तळ्याजवळ आणि आता इथे जरा थोडंसं बसूयात म्हटलं.
कट हे होईल बा लागला. राहू दे.
जेवण झाल्यानंतर माणसं इथं बसायला येतात, कोणी चालायला येतं. तर या ठिकाणी टपू दादाला खायचं आहे आईस्क्रीम, कुल्फी. कुल्फी तुला पकड,
एकच ना?
हा पकड पकड पकड, नीट धर, नीट धर.
हे धर.
अरे बेट्या पुढं हा कर चालू. हे तर गाईज आम्ही आलेलो आहे आत्ता तळ्यावर आणि कुल्फी खातायत टपू शेठ, मम्मा. <laughs> ठीक आहे. तर कसं वाटलं जेवण?
छान, मस्त.
नाम नाम यमी.
मस्त, ओके. खरंच खूप छान जेवण होतं. आणि ते पेपर काय रे, बोंबील पेपर आणि प्रॉन्स कोळीवाडा आम्ही मागवला, तर तेव्हा काय केलं रे, लाईटच गेली.
बोंबील बोंबील लेमन पेपर लडी.
लाईट गेल्यामुळे आम्हाला ते काय खायला भेटलं नाही. पण नंतर आम्ही परत कधीतरी जाऊन पुन्हा प्रॉन्स कोळीवाडा ट्राय करणार आहोत. सो आता थोडा वेळ बसणार, गप्पा मारणार आणि आम्ही निघणार घरी. चलो गाईज.
कसा वाटला व्लॉग? आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा. Bye bye.